नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची batmi. लातूरमध्ये 2 दिवसीय यश शांतीसाठी न्यू वे मोफत उपक्रम. मनशक्ती प्रयोग केंद्राचे व्यवस्थापक मयूर चंदने यांची पत्रकार परिषदेत माहिती. मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळातर्फे भारत विकास परिषद मुख्य शाखा लातूर यांच्या सहकार्याने मनशक्ती सुवर्ण महोत्सवानिमित्त यश शांती न्यू वे हा 2 दिवसीय मोफत उपक्रम 26 आणि 27 जुलै रोजी लातूर शहरातील ओम लॉन्स, दिवाणजी मंगल कार्यालयाच्या शेजारी आयोजित केला आहे. या उपक्रमामध्ये विद्यार्थी, पालक, कर्मचारी, पोलिसांनी उपस्थित राहावे असे आवाहन मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळाचे व्यवस्थापक मयूर चंदने यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. या अभिनव उपक्रमाचा उद्घाटन सोहळा 26 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी राज्याच्या आरोग्य, महिला बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आवर्जून येण्याचे मान्य केल्याचे सांगून हबप गहिनीनाथ महाराज औसेकर, सहअध्यक्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान पंढरपूर हेही या उद्घाटन समारंभास उपस्थित राहणार आहेत. मयूर चंदने पुढे म्हणाले की या उपक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही निमंत्रित करण्यात आलेले आहे. स्वामी विज्ञानानंद यांनी स्थापन केलेल्या मनशक्ती प्रयोग केंद्राच्या माध्यमातून विज्ञान आणि अध्यात्माची उत्कृष्ट सांगड घालण्याचे कार्य केले जाते. या संपूर्ण उपक्रमामध्ये ग्रंथ, साहित्य प्रदर्शन, पालक विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर सत्र, विद्यार्थी युवकांसाठी अभ्यास मार्गदर्शनपर सत्र होणार आहे. यामध्ये अभ्यास, यशाचे विज्ञान, मुलांना घडवताना दिशा, ध्येयपूर्तीच्या शिक्षक सक्षमीकरण, मत्सरघात, परिणाम व उपाय, पालकत्वाची दिशा, आरोग्यपूर्ण जीवनाचा मार्ग, गर्भसंस्कार, ताणातून मनशक्तीकडे यासारख्या अभिनव उपक्रमाचा समावेश आहे. भारत विकास परिषदेचे मुख्य शाखेचे अध्यक्ष सुयोग जोशी यांनी यावेळी भारत विकास परिषदेच्या कार्याची सविस्तर माहिती देऊन मनशक्तीच्या सुवर्णमहोत्सवी वर्षाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या या अभिनव उपक्रमांचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असे आवाहन केले. यावेळी ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्पाचे प्रमुख सतीश नरहरे, भारत विकास परिषदेचे उपाध्यक्ष शिरीष कुलकर्णी, रतन झंवर, मुकेश पाठक, राहुल धानोरे, मालती कानडे, भाग्यश्री पाटील, शीतल शिंदे, संगीता मोळवणे, अजिंक्य कुलकर्णी, अनुराग सावंत, रुपाली देशमुख, व्यंकट पाटील आदींची उपस्थिती होती.
की जास्तीत जास्त मनशक्तीचे सेवा, संशोधन आणि कार्य लोकांपर्यंत पोचावं आणि त्याचा त्यांना लाभ व्हावा, या उद्देशाने हा कार्यक्रम इथे आपण राबवतो आहोत.